पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघातील निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचलेला असताना केंद्रीय निवडणूक आयोगाने विधान परिषदेच्या रिक्त होणाऱ्या अकरा जागांसाठी निवडणूक कार्यक्रम जाहीर केला. विधान परिषदेतील अकरा आमदार दिनांक सत्तावीस जुलैला निवृत्त होत आहेत. केंद्रीय निवडणूक आयोगाकडून दिनांक पंचवीस जूनला या निवडणुकीची अधिसूचना जारी केली जाईल. दरम्यान इच्छुकांना दोन जुलैपर्यंत अर्ज दाखल करता येईल. तीन जुलैला अर्जाची छाननी होईल, त्यानंतर बारा जुलैला मतदान होईल. पण विधान परिषदेच्या निवडणुका कशा होतात, त्यासाठी कोण मतदान करतं, त्या निवडणुकांचा निकाल कसा जाहीर केला जातो, या निवडणुकीत महायुती आणि महाविकास आघाडीचं वर्चस्व कसं आहे, महायुती या निवडणुकीत सरस का ठरू शकते, या सर्व गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत योगेश कुंभार. विधानसभा निवडणुकीला अवघे काही महिने राहिलेले असताना विधान परिषदेची निवडणूक लागल्यामुळे या निवडणुकीकडे पूर्वतयारीच्या अनुषंगानं पाहिलं जात आहे. त्यामुळे सर्वात आधी निवृत्त होणाऱ्या अकरा उमेदवारांबद्दल जाणून घेऊ. विधान परिषदेतून निवृत्त होणाऱ्या आमदारांमध्ये भाई गिरकर, निलय नाईक, रमेश पाटील, रामराव पाटील हे चार भाजपचे आणि महादेव जानकर हे रासपचे भाजप पुरस्कृत आमदार निवृत्त होणार आहेत. तर शिंदेच्या शिवसेनेतील मनीषा कायंदे निवृत्त होणार आहेत. त्यानंतर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे बाबाजानी दुराणी आणि ठाकरे गटाकडून अनिल परब निवृत्त होणार आहेत. या व्यतिरिक्त काँग्रेसचे वजाहत मिर्झा आणि प्रज्ञा सातव आणि शेतकरी कामगार पक्षाचे जयंत पाटील हे अकरा आमदार विधान परिषदेतून निवृत्त होतील. आता विधान परिषदेच्या आखाड्यातील राजकारण समजून घेण्याआधी या निवडणुका कशा पद्धतीनं होतात हे आधी जाणून घेऊ. विधानसभा निवडणुकीप्रमाणे विधान परिषदेत थेट निवडणूक प्रक्रिया नाही. राष्ट्रपती निवडणूक, सिनेट यांसारख्या निवडणुकीप्रमाणे पसंती क्रमाची पद्धत विधान परिषदेच्या निवडणुकीत वापरली जाते. निवडणुकीसाठी जितके उमेदवार उभे असतील तेवढ्या उमेदवारांना पसंती क्रम देता येतो. संबंधित मतदारसंघाची मतदारसंख्या आणि उमेदवार यांच्यानुसार निवडणूक आयोग एक कोटा निश्चित करते. निर्धारित कोट्याएवढी प्रथम क्रमांकाची मते मिळवणारा उमेदवार विजयी होतो. पहिल्या पसंतीची मते कोट्याएवढी नसल्यास दुसऱ्या पसंतीची मते जो पूर्ण करील तो उमेदवार विजयी होईल. निर्धारित कोटा पूर्ण करणारा कोणत्याही पसंतीचा उमेदवार विजयी होऊ शकतो. यात कोणाचेही मतदान वाया जात नाही. परंतु विधान परिषदेत गुप्त मतदान असल्याने मोठ्या प्रमाणात क्रॉस वोटिंग होण्याची शक्यता असते. जून दोन हजार बावीस मध्ये अशाच पद्धतीनं राज्याच्या राजकारणाला कलाटणी देणारा प्रसंग घडला होता. कारण अतिरिक्त उमेदवार निवडून येण्याइतपत संख्याबळ नसताना आधी राज्यसभा आणि नंतर विधान परिषदेच्या निवडणुकीत भाजपनं चमत्कार घडवून आणला होता, ज्यामुळे महाविकास आघाडीला जोरदार धक्का बसला आणि ठाकरे सरकार कोसळलं. हा चमत्कार कसा घडला, नेमकी कुणाची मतं फुटली याचं कोडं भल्या भल्यांना आजही उलगडलेलं नाही.
देवेंद्र फडणवीस यांच्या चाणक्य नीतीमुळे हे घडलं, इतकंच काय ती माहिती असलेली बाजू. आता पुन्हा तशीच परिस्थिती निर्माण झाली आहे, कारण येत्या बारा जुलैला विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी निवडणूक होणार आहे. महाराष्ट्र विधानसभेची एकूण सदस्य संख्या दोनशे अठ्ठ्याऐंशी असली तरी चौदा जागा रिक्त आहेत. त्यातील दहा आमदारांनी राजीनामे दिले आहेत, तर इतर चार आमदारांचा मृत्यू झाला आहे. परिणामी यावेळेस दोनशे चौऱ्याहत्तर सदस्य मतदानासाठी पात्र ठरणार असून सव्वीस ऐवजी चोवीस मतांचा कोटा निश्चित केला जाईल, अशी माहिती विधिमंडळातील एका ज्येष्ठ अधिकाऱ्यानं दिली आहे. त्यात सध्या भाजपचे एकशे तीन आमदार, शिंदे गटाचे सदतीस आमदार, अजित पवार गटाचे एकोणचाळीस आणि इतर काही अपक्ष आमदार महायुतीच्या बाजूने आहेत. त्यामुळे अंदाजे दोनशे आमदारांचा महायुतीला पाठिंबा आहे. तर दुसरीकडे ठाकरे गटाकडे सोळा, काँग्रेसकडे सदतीस आणि sharad pawar गटाकडे तेरा आमदार आहेत. अशा वेळी संख्याबळानुसार भाजपचे पाच, शिवसेना शिंदे गटाचे दोन, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे दोन, तर काँग्रेस एक आमदार हमखास निवडून आणू शकते. तर दुसरीकडे sharad pawar गट आणि ठाकरे गटाकडे पुरेसे संख्याबळ नसल्यानं त्यांच्यासमोर संयुक्त उमेदवार देण्याशिवाय पर्याय नाही. त्यात शेतकरी कामगार पक्षाचे जयंत पाटील हे sharad pawar आणि ठाकरे गटाकडे उमेदवारीसाठी विनंती करू शकतात, पण स्वपक्षातील नेत्यांना डावलून बाहेरील उमेदवार दिल्यास मतांची फाटाफूट होण्याची शक्यता गृहीत धरून दोन्ही गटांनी सावध चाली खेळण्यास सुरुवात केली आहे. पण महायुतीने दहाव्या जागेसाठी उमेदवारी दिल्यास रस्सीखेच पाहायला मिळणार आहे, कारण विधान परिषदेला निवडून येण्यासाठी पहिल्या पसंतीची तेवीस मते आवश्यक आहेत. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस निर्धारित कोटा पूर्ण करतात, मात्र ठाकरे गटाकडे सोळा आणि sharad pawar गटाकडे केवळ तेरा आमदार असल्यामुळे त्यांची कोंडी होण्याची शक्यता अधिक आहे. दोघांनी मिळून संयुक्त उमेदवार दिला तरी त्याला सगळेच आमदार समर्थन दर्शवतील अशी स्थिती नाही. ही बाब हेरून महायुतीनं अतिरिक्त उमेदवार देण्याची तयारी केल्याचं दिसतं. अपक्ष आणि सहयोगी पक्षांची साथ मिळाल्यास केवळ बारा अतिरिक्त मतांची गरज भासेल. अशा वेळी ठाकरे आणि पवार गटात कुंपणावर बसलेले काही आमदार मदतीला येऊ शकतात. दुसरं म्हणजे या निवडणुकीत गुप्त मतदान होत असल्यानं नेमकी कुणाची मतं फुटली हे ओळखणं कठीण आहे. त्यामुळे बारा जुलैला नेमकं काय होतं हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. तरी तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी mahamtbच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक करा. धन्यवाद.